आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री व जनसामान्यांचे लाडके नेते पवन कल्याण यांच्या चौपन्नाव्या वाढदिवसानिमित्त नगर येथील दत्त मंदिर परिसरात मंगळवारी भव्य सामाजिक उपक्रम राबविण्यात आले या रक्तदान शिबिर आणि भव्य आरोग्य शिबिराची सुरुवात दत्त महाराजांच्या पूजाने दत्त महाराजांच्या पूजाने पूर्व विभाग दत्त मंदिराचे अध्यक्ष महेश देवसानी यांच्या हस्ते करून सुरुवात करण्यात आली या कार्यक्रमात रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते शेकडो युवकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचे शेकडो युवकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडविले तर अनेक नागरिकांनी मोफत आरोग्य तपासणीचा लाभ घेतला तज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत रक्तदाब मधुमेह नेत्र तपासणी हृदय तपासणी आदी सेवांचा लाभ उपस्थितांना मिळाला पवन कल्याण यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून स्थानिक सामाजिक संस्था कार्यकर्ते व चाहता वर्ग एकत्र येऊन आज दिवस समाज उपयोगी कार्यासाठी साजरा केला उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्या समाजसेवेच्या ध्यासाने प्रेरित होऊन हा उपक्रम राबविण्यात आल्याचे आयोजकांनी सांगितले यावेळी सामाजिक कार्यकर्ते व विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाचे आयोजन अतिशय शिस्तबद्ध व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले असून राजकारणासोबत सामाजिक जाणीव जपण्याची खरी प्रेरणा पवन कल्याण यांच्याकडून मिळते अशा शब्दात नागरिकांनी भावना व्यक्त केल्या कार्यक्रमास उपस्थित व्यक्तींची नावे नवलकुमार शिल्वेरी नरेंद्र संघा श्रीनिवास बिटला नागेश डिकोंडा पवन गुंडेटी व्यंकटेश पासकंटी आनंद अवधूत राजेश ताटीपामूल श्रीनिवास कनकी अनिल कोंडा लक्ष्मीकांत दावत प्रमोद चारगुंडी राजेश वासम गणेश पोतन राघवेंद्र शासम अनंत आडम विनायक जगताप रामकृष्ण बोगा उमेश मच्छा नागेश चन्ना श्रीनिवास मंथेन अंबादास गुज्जा मार्कंडे गुत्तीकोंडा गणेश भंडारी सोमनाथ गोयल श्रीनिवास यन्नम कामठे उपस्थित होते